नमस्कार, मी Kiran Kshirsagar sir scholarship live अपडेट्समध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. तर आज आपण गणित विषयातील एक महत्त्वाचा घटक कसोट्या हा आपण बघणार आहोत की 1 पासून किंवा 2 पासून ते 11 पर्यंतच्या कसोट्या कमीत कमी आपल्याला माहीत असल्या पाहिजेत की याच्यावरती, या घटकावरती इयत्ता चौथी असतील, इयत्ता पाचवी, इयत्ता सहावी किंवा इयत्ता सातवी आठवी या वर्गांना ज्या ज्या स्पर्धा परीक्षा आहेत त्या प्रत्येक स्पर्धा परीक्षेला या घटकावरती प्रश्न विचारले जातात. तर बघूयात मग आपण की कसोट्या त्या कशा वापरायच्या, त्याचे नियम काय आहेत आणि कोणती कसोटी कुठं लागू पडते. तर कसोट्यामध्ये पहिली कसोटी बघायची झाली तर 2ची कसोटी आहे. सगळ्यात सोपी कसोटी ही 2ची कसोटी असं समजलं जातं. तर ही 2ची कसोटी काय आहे? तर बघा की ज्या संख्येचे एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्या सर्व संख्यांना काय होतं, 2 भाग जातो. म्हणजे हेच आपल्याला सोप्या भाषेमध्ये सांगायचं झालं तर सर्व समसंख्येंना 2 भाग जातो, सर्व समसंख्येंना 2 भाग जातो. मग आपण याची उदाहरणं घ्यायची म्हटलं तर बघा, इथं आपण उदाहरणं देऊ शकतो. बघा, 466 आहे किंवा 886 आहे, 9260 आहे किंवा 5492 आहे. आता प्रत्येक संख्येचं एकक स्थान जर बघितलं तर तिथं काय झाले, 0, 2, 4, 6, 8 यापैकी एखादा अंक आलेला आहे, म्हणजे त्या दिलेल्या संख्या काय आहेत, समसंख्या आहेत. आणि मग 2ची कसोटी काय, तर दिलेल्या नाही का किंवा सर्व समसंख्यांना काय होतं, 2 भाग जातो, निशेष भाग जातो. ही झाली 2ची कसोटी, सर्वात सोपी. आता त्याच्या पुढे जाऊयात. त्याच्या पुढे गेल्यानंतर 3ची कसोटी आहे. आता 3ची कसोटी काय, तर 3ची कसोटी ओळखणं अतिशय सोपं आहे. बघा काय की दिलेली जी संख्या आहे त्या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करायची. काय करायचं, दिलेली जी संख्या आहे त्या संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि जर त्या बेरजेला 3 भाग गेला तर त्या पूर्ण संख्येला 3 काय होणार आहे, भाग जाणार आहे. मग आपण उदाहरणं घेऊयात. उदाहरणं घेतल्यानंतर आपल्या लक्षात येईल की बघा 6111 काय घेतलं उदाहरण आपण, 6111. आता याच्यामधले जे अंक आहेत कोणते आहेत बघा, 6 अधिक 1 अधिक 1 अधिक 1 या सर्वांची बेरीज झाली 9. मग 9ला काय होतं, 3 न भाग जातो, 3च्या पाड्यामध्ये 9 आहेत, म्हणून 6111 या संख्येला काय होणार आहे, 3 न निशेष भाग जाणार आहे. आता अजून एक उदाहरण याचं बघूयात आपण. बघा 5409, 5409. आता या संख्येतील अंकांची जर बेरीज केली, बघा याच्यामध्ये कोणकोणते अंक आहेत, 5 अधिक 4 अधिक 0 अधिक 9 यांची जर बेरीज केली तर 18 आहेत. मग तीनच्या पाड्यामध्ये 18 आहेत का? हो आहेत, तीनच्या पाड्यामध्ये 18 आहेत. मग 18ला भाग जातो, म्हणून 5409 या संख्येला काय होणार आहे, 3 न भाग जाणार आहे. अजून एक उदाहरण तुम्हाला समजण्यासाठी आपण घेऊ शकतो बघा की 3141, 3141. बघा याच्यामधील अंक कोणते, 3 अधिक 1 अधिक 4 अधिक 1 यांची जर बेरीज केली, 4 3 आणि 1 4, 4 आणि 4 8 आणि 1 9 बेरीज आलेली, पुन्हा 9 आले बघा, तीनच्या पाड्यामध्ये 9 आहेत आणि म्हणून बघा बेरजेला जर 3 न भाग गेला तर पूर्ण संख्येला काय होणार आहे, 3 न निशेष भाग जाणार आहे. अजून एक आपण उदाहरण घेऊया, 7299, 7299 या जर संख्येतील अंकांची बेरीज केली, 7 आणि 2 9, 9 9 18, 18 आणि 9 27, मग तीनच्या पाड्यामध्ये 27 आहेत, 27ला 3 न भाग जातो, म्हणून 7299 या संख्येला काय होणार आहे, 3 न निशेष भाग जाणार. ही झाली 3ची कसोटी. याच्यानंतर आहे 4ची कसोटी. 4ची कसोटी काय बघा की दिलेली संख्या घ्यायची आणि दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक हे दोन अंक मिळून जी संख्या तयार होईल त्या संख्येला जर 4 न भाग गेला तर काय होणार आहे, पूर्ण संख्येला काय होणार आहे, 4 न निशेष भाग जाणार आहे. मग आपण उदाहरण घेऊया. उदाहरण घेतल्यानंतर तुमच्या ते लक्षात येईल. एक उदाहरण आपण इथे घेतलं बघा की 864. काय उदाहरण घेतलेलं आहे, 864. मग 864 या संख्येतील एकक स्थानचा अंक 4 आहे आणि दशक स्थानचा अंक काय आहे, 6 आहे. मग दशक स्थानचा अंक आणि एकक स्थानचा अंक मिळून कोणती संख्या तयार होते, तर 64 तयार होते. मग 64ला 4 न भाग जातो का? हो, कारण 64 हे काय 4चा गण आहे, नाही का, 16 चोक 64. हा, याच्यामुळे बघा 4 1 4 इथं वजाबाकी केली 2 आली, हे 4 इथं घेतले, 4 सक 24, 0 0 बाकी 0 आली आणि 16चा भाग तिथं काय झालेला आहे, लागलेला आहे. म्हणजे 64ला काय होते, 4 न भाग जातो. पण याची कसोटी काय आहे, तर एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक घ्यायचा आणि त्याच्यापासून तयार होणारी जी संख्या आहे त्या संख्येला जर 4 न भाग गेला तर पूर्ण संख्येला काय होणार आहे, 4 न भाग जाणार आहे. अजून एक आपण उदाहरण घेऊयात.
888 काय घेतली संख्या? 888 घेतली. मग एकक स्थानचा अंक काय आहे? 8 आहे. दशक स्थानचा अंक काय आहे? 8 आहे. या दोघांपासून कोणती संख्या तयार होती? 88 ही संख्या तयार होती. याला जर 4 न भागलं तर काय होणार आहे? 4 1 4, 4 2 8, 4 2 8, 22 इथं काय होते? भाग लागतो, म्हणजे 4 न भाग जातोय. मग या दोन संख्या ना 4 न भाग जातोय म्हणून पूर्ण संख्येला 888 ला काय होणार आहे? 4 न निशेष भाग जाणार नाही. ही झाली 4ची कसोटी. लक्षात आलं? त्याच्यानंतर आहे बघा 5ची कसोटी. 5ची कसोटी काय आहे? एकक स्थानी 0 किंवा 5 आलं. काय आलं? एकक स्थानी 0 किंवा 5 ही संख्या आली की त्या पूर्ण संख्येला 5 न काय होतो? निशेष भाग जातो. आता उदाहरणासाठी आपण बघूयात बघा. उदाहरण आपण घेतलं समजा 125 घेतलं, 125 बघ 125 ला भाग जातोय का बघूयात आपण. एकक स्थानी काय 5 आहे. मग बघा इथं 1 ला जात नाही, 2 12, 12 ला घालून बघा 5 दुने 10, वजाबाकी केली तर 2 आलं, 2 ला भाग जात नाही, 5 आहे तसे खाली घेतले, 5 5 25, बघा 25चा काय झालेलं आहे? भाग लागलेला आहे, बाकी 0 आलेली आहे. किंवा 100 ही संख्या आपण घेतली, 100ला काय होतं? 5 आणि 20 5 100. सगळ्यात सोपी कसोटी बघा कोणती असेल तर ती 5ची आहे. एकक स्थानी 0 किंवा 5 आला तर काय होणार आहे? त्या संख्येला 5 न निशेष भाग जाणार आहे. आता याच्या पुढची कसोटी आहे 6ची कसोटी. आता 6ची कसोटी काय आहे बघा. 6ची कसोटी काय आहे? जर बघा एखाद्या संख्येला 2 न आणि 3 न जर भाग गेला तर त्या संख्येला 6 न भाग जातो. काय म्हटलंय मी बघा, की जर एखाद्या संख्येला 2 न आणि 6 न जर भाग गेला तर काय होणार आहे? तर त्या संख्येला काय होणार आहे? 6 न भाग जाणार. एक उदाहरण घ्यायचं झालं, नाही का? उदाहरण घ्यायचं झालं तर काय आहे की 12 ही संख्या आहे, बरोबर? 12 या संख्येला काय होतं? 2 न पण भाग जातो आणि 3 न पण जातो. लक्षात घ्या, 3 न पण, बरं का. कसोटी 6ची काय आहे? 2 न पण भाग गेला पाहिजे आणि 3 न पण भाग गेला पाहिजे. लक्षात घ्या, हा 2 न पण भाग गेला पाहिजे, 3 न पण भाग गेला पाहिजे. बघा एक आपण उदाहरणासाठी बरं का 216 ही संख्या घेतली. आता 3ची कसोटी तर आपल्याला माहिती आहे. 3ची कसोटी काय आहे की दिलेल्या संख्येतील अंकांच्या बेरजेला जर 3 न भाग गेला तर काय होणार आहे? पूर्ण संख्येला 3 न भाग जाणार आहे. दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज केली, 2 आणि 1 3, 3 आणि 6 9, 9ला 3 न भाग जातोय, बरोबर ना? काय होतंय?
बघा, 2 अधिक 1 अधिक 6 बरोबर किती झाले? 9. याला 3 न भाग जाते म्हणून या संख्येला सुद्धा 3 न काय होणार आहे? भाग जाणार आहे. मग बघा, ही समसंख्या आहे, याला 2 न पण भाग जाणार आहे. 216 ला जर 2 न भागलं तर काय होणार आहे? 108 उत्तर आपले येणार आहे. म्हणजे 2 न पण भाग जातोय आणि 3 न पण जातोय, म्हणून याला 6 न पण भाग जाणार. म्हणून काय होणार आहे? 6 न पण भाग जाणार आहे. समजून घ्या, 6ची कसोटी काय आहे की ज्या संख्येला बघा 2 न पण भाग जातो आणि 3 न पण भाग जातो. 2 न पण भाग गेला पाहिजे, 3 न पण गेला पाहिजे. मग 9 ही संख्या आपण घेतली. 9 ही संख्या बघा, 9ला काय होतंय? 3 न भाग जातोय पण 2 न जात नाही, त्यामुळे 6 न त्याला जाणार नाही. पण 12 ही संख्या घेतली तर 12 ही संख्येला काय होतंय? 2 न पण भाग जातोय आणि 3 न पण जातोय. मग 2 न आणि 3 न जातोय म्हणून 6 न पण त्याला काय होतंय? भाग जातोय. 18 ही संख्या घेतली, 18 ही संख्या घेतली तर त्याला 2 न पण भाग जातो आणि 3 न पण भाग जातो, म्हणून त्या संख्येला 6 न पण काय होणार आहे? भाग जाणार आहे. लक्षात आली 6ची कसोटी. याच्यानंतर बघा 7ची कसोटी आहे. बघा, मुलांना थोडंसं अवघड नाही का, अवघड वाटणारी कसोटी ही 7ची कसोटी, लक्षात राहत नाही. मग लक्षात राहत नाही म्हणून काय करायचं? 7ची कसोटी कशी वापरायची? तर काय करा, एक उदाहरणासाठी बघा, ही संख्या लक्षात ठेवा, 343. 7चा घन आहे हा 343 नाही का. हे आपल्या तुम्हाला समजण्यासाठी ही संख्या लक्षात ठेवा, 343. 7ची कसोटी लक्षात ठेवण्यासाठी ही संख्या लक्षात ठेवा. ही 7ची कसोटी काय आहे नक्की? तर 7ची कसोटी अशी आहे, दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक बघायचा. एकक स्थानचा अंक इथं काय आहे? हा 3 आहे. दिलेल्या संख्येतील एकक स्थानचा अंक बघायचा, काय आहे? 3 आहे. या 3ची दुप्पट करायची. काय करायची? 3ची दुप्पट करायची. किती आली? आता दुप्पट केल्यानंतर राहिलेली संख्या कोणती आहे रे? 34 आहे. 3 काढल्यानंतर मग या 34 मधून 6 घालवायची, उत्तर आलं तुमचं 28. मग 28 ला 7 न भाग जातो का? हो जातो. 7 चोक 28, 7 चोक. मग या संख्येला इथं 7 न भाग जातोय म्हणून पूर्ण संख्येला काय होणार आहे? 7 न भाग जाणार. तुमच्या नाही का, तुम्हाला समजण्यासाठी अजून एक आपण उदाहरण घेऊयात. बघा, 357 हे उदाहरण घेतलं आपण. किती घेतलं? 357. एकक स्थानचा अंक काय आहे? 7 आहे. त्याची दुप्पट केली, 14 आली, बरोबर. 35 मधून 14 वजा केली, म्हणजे ही जी दुप्पट संख्या आहे ती राहिलेल्या संख्येतून जर वजा केली तर उत्तर आले 21. मग 21 ला 7 न भाग जातो म्हणून काय होणार आहे? 357 या संख्येला काय होणार आहे? 7 न निशेष भाग जाणार आहे. ही झाली 7ची कसोटी. याच्यानंतर आहे बघा 8ची कसोटी, नाही का, 8ची कसोटी. बघा, 8च्या कसोटीकडे जाण्यापूर्वी 4ची कसोटी आपण एकदा रिवाईज करू की जर एकक स्थान नाही, एकक स्थान आणि दशक स्थानचा अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4 न भाग गेला तर काय होणार आहे? पूर्ण संख्येला 4 न भाग जाणार आहे. उदाहरणार्थ 864 ही संख्या आपण घेतली होती. मग थोडंसं त्याच्यामध्ये थोडंसं ॲडव्हान्स काय की दिलेल्या संख्येमधील एकक, दशक आणि शतक, दिलेल्या संख्येमधील एकक, दशक आणि शतक स्थानचा जो अंक आहे नाही का, या अंकापासून तयार होणारी जी संख्या आहे त्या संख्येला जर 8 न भाग गेला तर पूर्ण संख्येला काय होणार आहे? 8 न भाग जाणार आहे. उदाहरणासाठी आपण काय करूयात, एक नाही का, एक संख्या घेऊयात आपण इथं 2864, 2864 ही संख्या आपण घेतली. 8ची कसोटी आपण वापरतोय. मग थोड्या वेळापूर्वी मी सांगितलं की काय, एकक स्थानचा अंक, दशक स्थानचा अंक आणि शतक स्थानचा अंक. एकक, दशक आणि शतक याच्यापासून संख्या तयार होते 864 आणि 864 ला काय होणार आहे? 8 न भाग जाणार आहे. मग 864 ला भाग जातोय म्हणून 2864 ला सुद्धा काय होणार आहे? 8 न निशेष भाग जाणार. परत एकदा लक्षात ठेवा, 4ची कसोटी कशी लक्षात ठेवणार? एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून तयार झालेली संख्या, त्याला जर 4 न भाग गेला तर पूर्ण संख्येला 4 न भाग जातो. आणि 8ची कसोटी कशी लक्षात ठेवणार? तर एकक, दशक आणि शतक, एक घर काय करा डावीकडे सरकवा, म्हणजे एकक, दशक, शतक या संख्येपासून एखादी जर म्हणजे जी संख्या तयार होती आणि तिला जर 8 न भाग जात असेल तर पूर्ण संख्येला काय होणार आहे? 8 न निशेष भाग जाणार आहे. ही झाली 8ची कसोटी. त्याच्यानंतर 9ची कसोटी. 9ची कसोटी. 9ची कसोटी काय आहे बघा, ज्या संख्येला काय होणार आहे? 3 न भाग जाणार आहे, त्याला काय होणार आहे? 9 न भाग जाणार आहे. 3ला जी कसोटी लागू पडते तीच इथं पण लागू पडते की दिलेली संख्येतील अंकांची बेरीज करा आणि त्याला जर 9 न भाग जात असेल तर काय होणार आहे? पूर्ण संख्येला 3141 ची बेरीज किती येते रे? 9 येते. दुसरी 5409 ची बेरीज किती येते रे? 18 येते. तिसरी संख्या 7208 7299 ची बेरीज किती येते? 9 9 18 20 27 येते. जी 3ला कसोटी लागू पडते तीच इथं पण आपण वापरली तरी चालते की दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज करा आणि अंकांची बेरीज केल्यानंतर त्याला जर 9 ने भाग जात असेल तर काय होणार आहे? पूर्ण संख्येला 9 न निशेष भाग जातो. ही झाली 9ची कसोटी. आणि सगळ्यात सोपी कसोटी म्हटलं तर 10ची कसोटी. काय आहे? 10ची कसोटी.
10ची कसोटी काय आहे बघा, कोणती संख्या घ्या आणि तिच्या जर एकक स्थानी 0 येत असेल ना तर त्याला 10 भाग जाणार आहे. कोणती संख्या घ्या आणि जर त्या संख्येच्या एकक स्थानी जर 0 येत असेल तर काय होणार आहे, त्या संख्येला 10 निशेष भाग जाणार आहे. 1000 घेतला आपण किंवा 250 घ्या, 300 घ्या, 440 घ्या, एकक स्थानचा अंक आहे, त्याचं ऑब्झर्वेशन करा, निरीक्षण करा की जर त्या ठिकाणी जर 0 येत असेल तर त्या पूर्ण संख्येला 10 काय होणार आहे, निशेष भाग जाणार. ही झाली 10ची कसोटी. आणि सगळ्यात शेवटी 11ची कसोटी. कमीत कमी 11 पर्यंत आपल्याला कसोट्या माहीत पाहिजे. 11ची कसोटी काय आहे सांगतो तुम्हाला मी. 11ची कसोटी तर दिलेली जी संख्या आहे, 11ची कसोटी काय आहे लक्षपूर्वक ऐका की दिलेली जर संख्या आहे, दिलेल्या संख्येतील एकाआड एक संख्या घ्यायच्या. काय करायच्या, एकाआड एक, एकाआड एक म्हणजे एक सोडून एक, एक सोडून एक अशा संख्या घ्यायच्या आणि त्या संख्यांची वजाबाकी म्हणजे फरक त्यांच्यातला जर 0 किंवा 11च्या पटीत आला तर त्या संख्येला काय होतं, 11नं निशेष भाग जातो. आता उदाहरणच घेऊन बघूयात आपण. बघा 1331 काय आहे, 1331 11ची कसोटी आपण बघतोय. एकाड एक संख्या म्हणजे काय रे ही, मग 1 आणि 3 किती, 4, आणि 3 आणि 1 किती, 4. यांचा फरक म्हणजे वजाबाकी जर केली तर ती जर 0 आला तर काय होणार आहे, 0 किंवा 11च्या पटीत आला, 22 आला, 33 आला, 44 आला फरक एकाड एक संख्येचा, तर त्या संख्येला काय होणार आहे, 11नं निशेष भाग जाणार. बघा आज आपण काय बघितलेलं आहे तर कसोट्या बघितलेल्या आहेत. पुन्हा एकदा मी रिवाईज करतो. आज आपण कसोट्या बघितल्या, 2ची कसोटी बघितली. 2ची कसोटी काय आहे की ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 हे अंक असतात त्या संख्येंना काय होतं, 2 निशेष भाग जातो. आणि हीच कसोटी थोडक्यात सांगायचं झालं तर काय की सर्व समसंख्येंना काय होतं, 2 निशेष भाग जातो. त्याच्यानंतर 3ची कसोटी आहे. 3ची कसोटी काय मी सांगितली की जर एखादी संख्या दिली तुम्हाला आणि त्या संख्येतील अंकांची तुम्ही बेरीज केली, त्या दिलेल्या संख्येतील अंकांची बेरीज केली आणि जर त्या बेरजेला 3 न भाग गेला तर पूर्ण संख्येला 3 न निशेष भाग जाणार आहे. उदाहरणार्थ मी सांगितलं 3141, उदाहरणार्थ मी सांगितलं 6111, उदाहरणार्थ मी सांगितलं 6111, 5409, 7299. हे झाले 3च्या कसोटीचे उदाहरण. आता 4ची कसोटी मी तुम्हाला सांगितली. काय सांगितली 4ची कसोटी, की एखादी संख्या त्यांनी दिलेली असेल आणि त्या संख्येतील एकक स्थानचा अंक आणि दशक स्थानचा अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4 न भाग जात असेल, फॉर एक्झाम्पल 864 या संख्येतील दशक स्थानचा अंक 6 आहे, एकक स्थानचा अंक 4 आहे, मिळून संख्या तयार होते 64, 64ला 8 काय होतं, 4 न भाग जातो आणि 4 न भाग जातो त्या संख्येला, म्हणून पूर्ण 864 या संख्येला काय होणार आहे, 4 न निशेष भाग जाणार.
नाही. ही झाली 4ची कसोटी. 5ची कसोटी काय सांगितलं की एकक स्थानी 0 किंवा 5 असेल तर काय होणार आहे, त्या संख्येला 5 न निशेष भाग जाणार आहे. फॉर एक्झाम्पल 125, 100, 625, 525 ही त्याची काय आहेत उदाहरणं आहेत. 6ची कसोटी मी सांगितली की 6ची कसोटी काय आहे की ज्या संख्येला काय होणार आहे 2 आणि 3 न भाग गेला तर 6 न जाणार आहे. 2 न आणि 3 न जर भाग गेला तर काय होणार आहे, 6 न भाग जाणार आहे. उदाहरणार्थ 9 ही संख्या आहे, 9ला 3 न जातो पण 2 न भाग जात नाही, म्हणून 9 या संख्येला 6 न सुद्धा भाग जात नाही. उदाहरणार्थ 21 ही संख्या आहे, 21ला 3 न भाग जातो पण 2 न भाग जात नाही, म्हणून त्या संख्येला 6 न भाग जात नाही. मग संख्या आपल्याला पाहिजे कशी, तर 12 ही संख्या आहे, 2 न पण जातो 3 न पण जातो, म्हणून 6 न पण जातो. 18 ही संख्या आहे, 2 न पण जातो 3 न पण जातो, म्हणून 6 न पण जातो. 24 ही संख्या आहे, 2 न पण जातो आणि 3 न पण जातो, म्हणून 6 न ही काय होतं त्या संख्येला भाग जातो. ही झाली 6ची कसोटी. आणि सगळ्यात महत्त्वाची कसोटी मी तुम्हाला सांगितलं की 7ची कसोटी नाही का, 7ची कसोटी काय की 343 नावाची संख्या लक्षात ठेवा. हां, त्याच्या एकक स्थानी 7 ही संख्या, 3 ही संख्या आहे, या 3ची डबल करा, 3 दुने 6 आणि राहिलेल्या 34 या संख्येतून ती 6 वजा करा, 28 आलं. मग 28ला काय होतं, 7 न भाग जातो, म्हणून 343 या संख्येला 7 न निशेष भाग जातो. म्हणजे कशी कसोटी वापरणार तुम्ही, जी दिलेली संख्या आहे त्या संख्येतील काय करणार, एकक स्थानचा अंक घ्यायचा, त्याची डबल करायची, राहिलेल्या संख्येतून ती संख्या वजा करायची आणि जर ती 7च्या पटीत आली किंवा 7 न त्याला भाग गेला तर काय होणार आहे, पूर्ण संख्येला 7 न काय होणार आहे, निशेष भाग जाणार आहे. ही झाली 7ची कसोटी. त्याच्यानंतर 8ची कसोटी आपण बघितली की जसं 4ची कसोटी आपण एकक आणि दशक स्थानचा अंक मिळून तयार होणाऱ्या संख्येला जर 4 न भाग गेला तर पूर्ण संख्येला 4 न भाग जातो नाही का, ही कसोटी आपण पाहिली. तशी 8ची कसोटी काय आहे, तर एकक दशक आणि शतक या तीन नाही का घरातील संख्या मिळून अंक मिळून जर एक संख्या तयार झाली त्याला जर 8 न भाग गेला तर पूर्ण संख्येला काय होणार आहे, 8 न भाग जाणार आहे. 9ची कसोटी आपण बघितली, जसं 3ची कसोटी आहे तशीच 9ची कसोटी पण आहे की ज्या संख्येला 3 न भाग, ज्या संख्येतील अंकांच्या बेरजेला 3 न भाग जातो तसंच इकडे पण वापरायचं की दिलेली संख्येतील अंकांची बेरीज करायची आणि जर 9 न भाग गेला तर पूर्ण संख्येला काय होणार आहे, 9 न भाग जाणार आहे. 10ची कसोटी मी सांगितली. 10ची कसोटी काय सांगितली की दिलेल्या संख्येतील अंकांच्या एकक स्थानी जर 0 असेल तर काय होणार आहे, त्या संख्येला काय होणार आहे, 10 न निशेष भाग जाणार आहे. आणि शेवटची कसोटी मी तुम्हाला सांगितली की 11ची कसोटी, दिलेल्या संख्येतील एकाड एक संख्या जर आपण घेतल्या आणि त्याच्यातला फरक म्हणजे वजाबाकी करायची आपल्याला, बेरीज नव्हे, त्याच्यातला फरक जर 0 किंवा 11च्या पटीमध्ये आला तर त्या संख्येला काय होणार आहे? 11नं निशेष भाग जाणार आहे. आणि मग ही कसोटी लक्षात ठेवण्यासाठी 1331, 1331 ही संख्या काय करा तुम्ही लक्षात ठेवा. त्याच्या एकाड एक संख्यांची बेरीज 4 4 येते, 4 4 1 3 4 3 1 4. मग याच्यातला फरक म्हणजे वजाबाकी काय येते? 0 येते, 0 येते. म्हणून 1331 या संख्येला काय होतं? 11नं निशेष भाग जातो. धन्यवाद.